शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील महत्त्वाचे युवा नेते हर्षल सुर्वे यांनी पक्षाच्या सर्व पदांसह सक्रिय सभासद पदाचा राजीनामा दिला. रविकिरण इंगवले यांच्या जिल्हाप्रमुखपदी निवडीनंतरही नाराजी नाट्य समोर आलंय. साहेब, माझी जिल्हाप्रमुखपदी निवड झाली नाही म्हणून मनातील खंत व्यक्त केली होती. मात्र आदित्य साहेबांनी ज्या पद्धतीने प्रतिक्रिया दिली तीच जास्त जिव्हारी लागली. आजपर्यंत आदेश मानूनच काम केलं, कधी आदेश डावलला नाही, पण आता आदित्य साहेबांचा आदेश आला. निर्णय मान्य नसेल तर निघून जा. मला निर्णय मान्य नाही म्हणून साहेबांचा आदेश मानून पक्षातून निघून जातोय, असे हर्षल सुर्वे यांनी आपल्या राजीनाम्यात म्हटलंय. सुर्वे यांनी आपला राजीनामा शिवसेना सचिव विनायक राऊत, संपर्क प्रमुख अरुणभाई दुधवडकर आणि उपनेते संजय पवार यांना व्हॉट्सॲपवर पाठवला असल्याची माहिती आहे. या राजीनाम्यामुळे kolhapur जिल्ह्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला मोठा धक्का बसला आहे.